आपण बघताय ABP MAJHA. सैराट मराठी सिनेमाच्या सर्व परिसीमा खऱ्या अर्थाने बदलणारा सिनेमा. मातीतलं जगणं सिनेमाच्या साचेबद्ध चौकटीत उतरवून भारतीय सिनेमांच्या कक्षा रुंदावणारी ही कला निर्मिती. पण हा सैराट नेमका घडला तरी कसा? सैराटच्या माध्यमातून Nagraj मंजुळेला नेमकं काय सांगायचंय? बालगंधर्व रंगमंदिराच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात अशा अनेक प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांसमोर उलगडण्यात आली. पाहूया दिग्दर्शक Nagraj Manjule तसंच अभिनेत्री Rinku Rajguru आणि अभिनेता Aakash Thosar यांच्याशी केलेल्या या खास गप्पा.
पुणेकरांची फरमाईश असल्यामुळे मी सगळ्यात पहिलं रिंकू तुझं अभिनंदन करणार आहे तू एस एस सी झाल्याबद्दल.
Thank you.
कारण असंही कमेंट आली की महाराष्ट्राचा एक फार मोठा प्रश्न सुटला, म्हणजे Rinku S S C pass झाली आणि महाराष्ट्राचा फार मोठा प्रश्न सुटला. आता पुणेकर तरुणांना प्रश्न आहे की तू ऍडमिशन कुठे घेतेस, ऍडमिशन कुठे घेणार आहेस तू?
मी आ- नाही, इथे पुण्यातच घेईन, पण अजून नक्की नाही कुठे घेते ते.
अच्छा, कारण या क्षणी म्हणजे पुण्यामध्ये सगळ्यात उत्सुकतेचा प्रश्न हा आहे की आता Rinku Rajguru कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेणार आहेत आणि मग तिथेही असेच बाउन्सर ठेवावे लागतील का, आणि म्हणजे प्राध्यापक मंडळींनी कशामध्ये यायचं बसून वगैरे. तर खरंच असं काही सिरियस प्लॅन ठरलाय तुझ्या शिक्षणात, तू पुण्यात येणार आहेस?
आत्ता खरं तर त्याच्यावर चर्चा आणि विचार चालू आहेत.
आकाश, तू पण म्हणजे शूटिंगमध्येच कॉलेजमध्ये असतो, शूटिंग पुरता का खरंच काही तू पण शिकतोय, शिकणार आहेस?
मी तसा पुण्याचाच आहे, त्याच्यामुळं मला पुण्याच्या बाहेर जायची गरज नाही.
ऑफकोर्स
त्याच्यामुळे आता मी युनिव्हर्सिटीमध्ये एम ए करतोय, पुणे युनिव्हर्सिटीमध्येच.
पुणे युनिव्हर्सिटीमध्ये एम ए करतोय. म्हणजे अनेकांना हे नव्याने माहिती झालं असेल, कारण की बहुतेक मला ते या, याला शिकवणारे जे शिक्षक असतील याला पण नव्यानेच पाहत असतील की अरे याला पाहिल्यासारखं वाटतंय कुठंतरी आपण. नागराज, आता ज्याच्याबद्दल या दोघांबद्दल ज्या कौतुकाने आपल्या परागने पण सांगितलं की जसं तुझा परिस्पर्श झाला आणि मग पुढे सगळं सोनच झालं या प्रकाराने, तर म्हणजे यातला विनोदाचा भाग सोडून की हे खरंच यांच्यातलं टॅलेंट तुला कसं लक्षात आलं आणि तू ते एक्सप्लोअर करण्यासाठी काय केलं?
टॅलेंट एकदम असं काय म्हणजे नाही का असं की लक्षात येतं वगैरे असं होत नाही खरं तर, की तुम्हाला दिसतं कोणाच्या तरी डोळ्यात वगैरे वलय वगैरे असतं, असं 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 काय होत नाही.
हा हा
पण मी कास्टिंग करताना एवढा विचार करतो की जे पात्र आहे त्याला या म्हणजे त्या पात्राशी हा चेहरा जुळतो का किंवा जाईल का, आणि त्याच्यानंतर आवाज किंवा तो माणूस काय म्हणजे एकूण कसा बोलतो, एवढ्या बेसिक गोष्टीवर खरं तर साध्या गोष्टी असतात त्या गोष्टीवरती मी विचार करतो. आणि जेव्हा <clears throat> आर्चीचं कॅरेक्टर मी लिहित होतो तर मला म्हणजे लिखाणात एक तात्विक भूमिकाही असते की मला ती टिपिकल टिपिकली सुंदर दिसणारी मुलगी नको होती.
हा
आणि आपल्याकडे जे सगळे एक प्रतिमा किंवा आडाखे ताडाखे बांधले जातात की स्लिम ट्रीम असणं, झिरो फिगर असणं हे हिरोईनचं लक्षण आहे, तर मला हे माझ्या कॅरेक्टर म्हणून किंवा माझा विचार म्हणूनच आधी मी स्वतःच ते मोडलं होतं. तर मग जेव्हा मी रिंकूला बघितलं तेव्हा मला ते असं वाटलं की ही हिचा चेहरा टिपिकल ज्या अर्थानं असतं ना की एक सुंदर मुलगी असावी, तसा नसूनही तिच्यात काहीतरी खूप खास आहे, खूप काहीतरी असं बांधून ठेवणारं आणि अट्रॅक्टिव्ह असं काहीतरी आहे. आणि ती ज्या भागातून ती आहे, तिची भाषा, तिची बोलण्याची पद्धत, आणि तिला भेटल्यानंतर मी अनेक ठिकाणी बोललोय खरं तर, ती तिच्या लकबी, तिची तिचा एक एक थोडासा बेदरकारपणा तिच्या स्वभावात त्यावेळी होता, तर मला ते खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि मग त्यानंतर तिला बोलत राहिलो आणि वेळोवेळी आम्ही ऑडिशन पद्धतीनं तिच्याशी इंटरॅक्ट करत राहिलो आणि हळूहळू त्या तो विश्वास जास्त दृढ होत गेला. म्हणजे तिला बघितलं तेव्हाच मला वाटलं की रिंकूच आर्ची करेल. आणि आकाशच्या बाबतीतही असं झालं की आकाशचा फोटो माझ्या भावानं काढून मला पाठवला वगैरे, आणि आकाशचा चेहरा होता तो मला टिपिकली एक सुंदर म्हणजे जसा पाहिजे होता माणूस, हा छान दिसतोय एखादा गोरा पोरगा, तसा तो पाहिजे होता.
स्मार्ट.
आणि आकाश त्यालाही होत होता, पण आकाश पहिलवान होता, जरा जाड होता आणि त्याच्या स्टाईल वाईज म्हणून तो जरा असा खूप शांत आहे. तर ते दृश् दृकश्राव्य पद्धतीनेच तुम्हाला कॅरेक्टर बिलिव्हेबल झालं पाहिजे.
हो हो
त्याच्या आत किती टॅलेंट आहे हे तर खरं तर अमिताभला पण हाकलून दिलं लोकांनी, त्याच्यामुळे टॅलेंट दिसत नाहीये आणि तुम्हाला असे एका प्रयत्नात दिसतच नाही.
हो.
त्यामुळे मला वाटतं की काही काही आपल्या बेसिक ज्याला काय म्हणू आपल्या खूप स्पॉन्टेनियस इन्स्टिंक्ट असतात.
कुठल्याही गोष्टीला रिॲक्ट होण्याची एक पद्धत असते. आपल्या मैत्रिणीमध्ये आपलं एक डॉमिनेशन असणं, आपल्या फॅमिलीमध्ये असणं, आणि तो डौल जो तुमचा आहे ना तो दिसतो, तो या सिनेमात खूप चांगल्या प्रकारे वापरला गेलेला आहे. तर तसं तू तुझ्या घरात तुझ्या मैत्रिणींवर अशी दादागिरी करत असते का? आता ज्या शांत हळू आवाजात बोलते तसं खरंच बोलतेस?
त्यांचं जर चुकत असेल आणि पटत नसेल तर दादागिरी करते, आणि जर काहीच नसेल, नॉर्मल बोलत असेल तर जशी आत्ता आहे तशीच असते.
आणि मराठीत कळत नसेल तर इंग्लिशमधून सांगते.
नाही, सगळ्यांना मराठी कळतं.
चला, हे एक फार बरं झालं, कारण की सोशल मीडियावर हे पण फिरायचं की आर्चीला एवढे मार्क पडले तर तिने बहुतेक सगळ्याच विषयाचे प्रश्न इंग्लिशमधून लिहिले असतील, <laughs> असा एक होता. सोशल मीडिया काय काय देतं ना नागराज, त्याच्यामध्ये एक तुझ्यापर्यंत आलाय का मला माहीत नाही, म्हणजे मला हा प्रश्न विचारल्यानंतर मी पुढचा प्रश्न विचारणार आहे की तुम्ही सगळे रिॲक्ट कसे होता, हा प्रश्न नंतरच आहे. आता मी फार इंटरेस्टिंग पोस्ट गेल्या तीन दिवसात पाहिली, त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की एक विमान कंपनीचा मालक आहे, त्याच्याकडे आज पासपोर्ट नाही, काल चहा विकत होता, आज तो पी एम आहे, आणि पुढे तुझ्याविषयी ओळ लिहिलेली, तू वाचलेस ते?
नाही वाचले मी, मला सांगा ना.
हा, पुढे हे दोन ओळी आहेत की आता हे आपलं कळलं, हे दोन दोन कणा कोणाविषयी आहेत. आणि तिसरं आहे की जो सिक्युरिटीमध्ये होता, ज्याने इस्त्रीचं काम केलं, ज्याने अमुक केलं, आणि आज तो दुष्काळात सुद्धा करोडपती झालाय, तो Nagraj Manjule.
ते वाचलं.
तर याच्यावर काय तुझी रिॲक्शन आहे?
खरं तर सोशल मीडियाला मी फार गांभीर्याने घेत नाही. ज्याचं म्हणजे जबाबदारीनं जे लिहितात, म्हणजे मी लिहितो म्हणून, म्हणजे राज काझीनं लिहिले त्याच्या फेसबुकवरती, त्याला मी गांभीर्याने घेतो.
हो
पण राज काझी सारखा बॅलन्स माणूस असेल, ज्याच्या मतांना तो स्वतःच गांभीर्याने घेत असेल आणि जबाबदारीनं काही बोलत असेल तर. नाहीतर फेसबुकवर इतकी फेक अकाउंट आहेत आणि इतकी इडी बागडी लोक आहेत, तर काय सांगता येत नाही की कोण काय बोलेल.
हो
तर मी खूप गांभीर्याने घेत नाही. मधल्या काळात तर मी व्हॉट्सअप आणि काहीच वापरत नव्हतो आणि त्यामुळे माझ्याकडे हे येतच नव्हते. मला सांगायचे, जसं तुम्ही आता सांगितलं, त्या काळात मित्र मला सांगायचे. आणि सैराटच्या नंतर तर ते इतकं प्रस्त झाले, इतके फोन, इतके मेसेजेस, आणि मला माझं व्हॉट्सअप हँग व्हायची वेळ आली, माझे ईमेल्स, फेसबुक, त्यामुळे मी ते टाळलंच. पण काय काय खूप मजा येते. एक मी वाचलं, मला ते खूप मजा आली, ते नागपंचमीच्या वेळेस आलं करोडपती नाग म्हणून यावेळचा. तर मला <laughs> मला मजा आली, हसलो मी, म्हणलं की यार हे विनोद बुद्धी छान आहे. आणि मला मला गंमत काय, मला फेस फेसबुक किंवा सोशल मीडियाचं मला काय वाटतं, ते खूप घातक पण आहे.
हो.
म्हणजे माझी सारखी जी चेष्टा होते किंवा कोणासाठी तरी काहीतरी बोलतात हे पण ठीक, पण आपण पुण्यातच एक उदाहरण बघितलं की एका मुस्लिम तरुणाचा बळी पडला. त्यामुळे फेसबुकला किंवा सोशल मीडियाला मी ना असं समजतो की एखाद्या तळ्याच्या कडेला अशी खूप अनगिनत घरं असावीत आणि त्या तळ्याच्या कडेला सगळ्यांनी आपापल्या खिडक्या उघडून बसलेत आणि कुणी त्याच्यात थुंकतंय, कुणी विष टाका कालवतंय. तर फेसबुक आणि कोणालाच माहित नाही की कोण काय करतंय.
वा वा, बरोबर.
तर मला ते इतकं घातक वाटतं, त्यामुळे मी फार गांभीर्याने घेत नाही.
त्या महत्वाकांक्षा या चित्रपटाने वाढवून ठेवल्या की जर हे सैराटबद्दल घडू शकतं तर माझ्याबद्दल का नाही? म्हणजे मी ग्रामीण भागात आहे तर मी पण नागराज एवढंच टॅलेंटेड आहे, कदाचित जास्त टॅलेंटेड आहे, आणि माझ्याकडे पण एक आकाश आहे, माझ्याकडे पण एक रिंकू आहे, आणि गोष्टी तर माझ्याकडे नागराजपेक्षा जास्त जाफाट आहेत. असं अनेक दृढ आत्मविश्वास असलेले मंडळी आहेत. कदाचित मी त्या भागात जास्त जवळ राहतो म्हणून निखिल शेअर करतो पुन्हा की तो करमाळा जेऊर म्हणजे लॉस एंजलिसच झालेला आहे, हॉलिवूडच पुढचं होणार आहे तिकडे, इतकं तिथे शूटिंग चालू आहे.
म्हणजे तुम्ही अगदीच करेक्ट ठिकाणी मला म्हणजे काय म्हणू तुम्ही निर्देशित केलंय. माझ्या गावाकडे गेलं ना कुठेतरी शूटिंग सुरूच आहे आता. आणि मला भीती काय वाटते लोकांना आता लिहितात ना, म्हणजे मला मी आठवते, मी तुम्ही जसं मला आता उल्लेख केला किंवा निखिल सरांनी सांगितले की हा जसं बोलतोय ते खूप सोपं नाही, की हे कास्टिंग करणं अवघड आहे. आता कसं आपण कसं म्हणावं की मी लय शहाणा आहे, मी मला कळतं बरं का, मला एकदम काहीतरी ओले आहे आता आपल्या डोक्यात आणि ते मला कळतं. आपण बोलतो तर खरं तर काहीतरी केलं असतं. लिखाण म्हणता तुम्ही, तर मी कविता लिहिल्यात, मी सकाळपासून लोकमतपासून अनेक दिवाळी अंक मौजपासून कविता पाठवल्यात, मी अनेक कथा लिहिल्यात, कादंबरी लिहिल्यात, खूप वाचले. वाचन कधीही खूप नसतं, माझ्या माझ्या कुवतीनुसार वाचलं. आणि त्याच्यानंतर कुठेतरी चित्रपटाची गोष्ट लिहिता आली मला. म्हणजे मी म्हणत नाही की मला लिहिताच येईल अजून सुद्धा, पण लोकांचं काय आहे, घरातून उठला ना की डायरेक्ट पिक्चरच काढायचंय, त्यांना कथा प्रकाशित करायची नाही, मित्राला ऐकवायची नाही, त्यांना डायरेक्ट निखिल साने सानेंना ऐकवायची, झीला ऐकवायची आणि पिक्चर करा. मग हे जे घातक आहे, एक प्रोसेस असते ना. मग माझा एका मित्राने त्याला मी सांगितलं, तुम्हाला मला पिक्चर करायचा आहे, मदत कर. तुम्हाला तो किस्सा सांगतो आता गमतीशीर. मी म्हटलं काय मदत करू, आणि त्यांनी कुठून तरी प्रोड्युसर पण मिळवलाय.
दोन माझ्या नाव ना, माझं नाव सांगून दोन करोडचं काहीतरी बजेट आहे आणि पहिलं काम काय केलेलं आहे तर त्यांनी पिक्चर सुरू केलेलं आहे आणि मला म्हणतात मदत करा. तर मी म्हटलं मदत काय करू, नाही पिक्चर कसा करायचा सांग. म्हटलं म्हणजे मी सांगितलं मीच करेन ना पिक्चर, मी तुला कसं सगळं सांगू.
बरोबर.
मग तो म्हणाला नाही सांगायला काय बिघडते. म्हटलं मग काहीतरी शिक अरे आधी, एफ टी आय नावाचा एक कोर्स आहे तो कर, काहीतरी वाचा. तो पोरगा पण आता वीस बावीस वर्षाचा आहे. नाही म्हटला तू काय मदतच करत नाही. बरं म्हटलं ठीक आहे. त्या दिवशी आमच्या गावच्या कुस्त्या होत्या जेव जेऊरच्या. म्हणलं शेवटची कुस्ती खेळायला होतो का आज पोराला? मला का म्हणलं फडात आज म्हणलं डायरेक्ट दिल्लीची पैलवान येणार त्याच्यावर उतरायचं डायरेक्ट. तसं असतं, तसं जमतं का?
तसंच असतं का?
म्हणलं हाडं मोडते माहिती ना तुला, इथं फटात डायरेक्ट शेवटची कुस्ती खेळायला लागला. इथं मात्र गांभीर्य कळत नाही की दोन करोड अंगावर घेऊन आपण राडा करू शकतो, प्रोड्युसरला बुडवू शकतो, आपण बुडवू शकतो. कुस्ती खेळायला तालीम करायला लागते, खायला प्यायला लागतं, डाव शिकायला लागतो. पिक्चरला काय लागत नाही.
काही लागत नाही.
पिक्चर डायरेक्ट उठला की डायरेक्टर, हॅट घातली, फेसबुकवर फोटो टाकला असं करून की डिरेक्टर. तर हे जे म्हणजे त्याचा साईड इफेक्ट जे आहेत ना, तर कधी काळी मला वाटतं गालिब असेल त्या काळात खूप जण लिहू लागले असतील. आता आपण इतके थोर नाही, तर साईड इफेक्ट पण असतात. म्हणजे माझ्या मी सुद्धा असा बिघडू शकतो की बाबा मला अमुकच करायचंय, पण मला वाटतं ना आपापल्या कुवतीनुसार प्रॅक्टिकली काहीतरी विचार करावा की हे जमतंय, हे मला जमतंय. अचानक खूप मोठं ओझं घेऊन कंबरडं मोडून घेण्यात अर्थ नाही. हळूहळू स्टेप बाय स्टेप करावेत. सगळ्यांना पिक्चर करायचं. मला बरं वाटतंय की खूप लोकांना कॉन्फिडन्स आला. मला शंभर वर्ष खरं तर ते कोलकात्यातला एक हिंदूच्या पत्रकारानं मला प्रश्न विचारला होता, मी खूप स्पॉन्टेनियस उत्तर दिलं होतं की फॅन्ड्रीच्या वेळेस की दोन हजार तेराला तो म्हटला की दोन हजार तेराला शंभर वर्ष होत आहेत आपल्या इंडियन चित्रपटसृष्टीला, तर तुला काय म्हणायचंय? तर मी म्हटलं अच्छा, म्हटलं शंभर वर्ष लागली का मला चित्रपट करायला म्हणजे? तर तो खूप हसला. आणि माझ्यासारख्या Nagraj Manjule नावाच्या एक वडार दगडफोड्याच्या पोटी जन्माला आलेला, गावातला राहणारा, अशुद्ध भाषा बोलणारा, विचित्र दिसणारा सावळा मुलगा, या सगळ्या स्टेरिओटाईपमध्ये अडकलेल्या मुलाला चित्रपट करायला इतका काळ काळ लागला. आणि तो आला तर त्याची भाषा यायला पाहिजे होती. खरं तर चित्रपटात येऊन गेली पण परत दबली गेली. तर मला हे वाटलं की हे खूप गरजेचं आहे, नाहीतर ना आपल्या ह्याच्यात नेहमी जरा विचित्र होत गेलं. म्हणजे शिवाजी महाराज कसे बोलतात तर बखरकारांनी सांगितलं, बखरकारांनी बखरकारांना काय ताजी माहिती नव्हती. शिवाजी महाराज जे बोलत असतील ते वेगळं त्यांचा रुबाब असेल ना, पण आपण ते विचित्र काहीतरी बघत गेलो. म्हणून या भाषेचे जे संकेत आहेत ना मला मान्य नाही.
रिंकू, तुला यातलं कुठलं गाणं आवडतं म्हणजे की हे गाणं मला खूपच आवडतं?
सैराटमधलं
हो.
तसं आता याड लागलं ऐकलं तर याड लागलं खूपच भारी असं होतं. पुन्हा आताच बया ऐकलं की ते खूपच भारी असं. सगळीच गाणी मला आवडतात पण जास्त झिंगाट.
बर, अरे वा. <laughs> का का बरं का म्हणजे तेच का आवडतं?
कारण म्हणजे ते गाणं लागलं ना मी अशी बसलेली असते की मला असं वाटतं आता उठावं आणि नाचावं अशी, म्हणजे ते गाणं ऐकलं की मला सुद्धा एखादी स्फूर्ती येते, त्याच्यामुळे ते गाणं मला खूप आवडतं.
आकाश, आता गाण्यांबद्दल चर्चा चालली, तिला ते झिंगाट आठव आवडलं, तुझं तेच गाणं आवडीचं आहे का वेगळं आहे काही?
तसं सैराटमधले सगळेच गाणे मला आवडतात, कारण प्रत्येक गाण्याचा मूड वेगळा आहे, प्रत्येक गाणं ऐकलं तुम्ही तसं. पण माझं याड लागलं आणि झिंगाट माझंही फेवरेट आहे, कारण जेव्हाही झिंगाट लागतं मला नाचायचं मन करतं. त्याच्यामुळे
नाही, तुमच्या दोघांची इच्छा आपण पूर्ण करू फायनल.
मला वाटतं इथं सगळ्यांचंच फेवरेट झिंगाट असेल, कारण सगळ्यांनाच नाचावंसं वाटतं ते झिंगाट लागल्यावर.
नाही नाही निखिल, या दोघांच्या उत्तरामुळं हे फायनल झालेलं की शेवटी झिंगाट होणारच आहे, हे हे नक्की आहे.
आता काय करू, फायनल झालेला आहे, पण झिंगाट लावा, लोकांना नाचू दे, आम्ही बघतो.
एवढे दिवस आम्हीच नाचतो सगळीकडे जाऊन.
हा, कारण की ना आयुष्य
या सिनेमातला सगळ्यात जास्त आवडणारा प्रसंग कुठला आहे किंवा मुवमेंट कुठला आहे की हे मला भयंकर आवडलं बाहेरून बघताना?
नक्कीच तुम्ही म्हणला तसं, म्हणजे सिनेमा शूट करताना असं कंटिन्यू नाही करत, म्हणजे पहिल्या सीन पासून आपण एक एक नाही करत, म्हणजे आज पहिला सीन केला, उद्या डायरेक्ट दहावा करतो, मग पंचवीसावा, मग परत दुसऱ्यावर येतो, असं करतो. पण त्यावेळेस ते कळत नाही म्हणजे काय चाललंय किंवा तो फील येत नाही. पण ज्यावेळेस बघत होतो, म्हणजे मी फर्स्ट टाइम ज्यावेळेस सैराट पाहिला, म्हणजे मला वाटलंच नाही की मी आहे तिथे, म्हणजे मी तिथं परशा म्हणूनच बघत होतो त्याला. म्हणजे त्यानंतर आणि तुम्ही म्हणला तसं माझा फेवरेट सीन असेल तर अण्णा मागे सांगितलं की फाशी घेताना जो रडलो मी, कारण मी आयुष्यात असं म्हणजे कधी कुठल्या गोष्टीला घेऊन एवढं सिरियस झालो नाही किंवा असं जास्त कधी रडलो नाही, ते माझ्यासाठी थोडंसं अवघड होतं. आणि ज्यावेळेस मी ते बघितलं तर खरंच मी फिल्म बघताना फर्स्ट टाइम रडलो होतो. सो मला ती मुवमेंट माझ्यासाठी खूप चांगली होती आणि ते सगळं श्रेय अण्णाला जातं.
बरोबर आहे. फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे की जसं त्या सगळ्या मंडळींना वाटायला लागलं की मी पण सिनेमा करू शकतो, त्यातला चांगला वाईट भाग वेगळा आहे, पण त्याचा आत्मविश्वासाची एक लेवल वाढली. तशी एका इंडस्ट्रीचीच लेवल त्यांच्या आकांक्षाची, त्यांच्या कॉन्फिडन्सची वाढली की हा आकडा आपण टच करू शकतो. मला असं वाटतं की ही पण एक सैराटची फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे टुवर्ड्स इंडस्ट्री. पण मला असं वाटायचं की जो रिपीट ऑडियन्सने जे सक्सेस दिलंय ना, एक ऑब्झर्वेशन असं आहे की इंटरव्हलच्या आधी लोक जास्त प्रिफर करतात, रिपीट ऑडियन्स जो आहे हा इंटरव्हल नंतर निघून जातो, असं का होतं?
जेव्हा रिपीट बघतात तेव्हा का पहिल्यांदा गेले नाहीत ना.
नाही नाही ऑफकोर्स नाही.
हा <laughs> पण हे ते सांगतो ना मी, आपण आपली भरण पोषण जे झालंय ते हिंदी फिल्मवर झालंय. आणि हिंदी फिल्ममध्ये शेवटी ते म्हणतात ना, काय इंग्लिशमध्ये म्हणे ना, they lived after happily.
हो, हॅपीली आहे पण
हा, म्हणजे ते सुखात नांदू लागले आणि ती मजा येते. आणि लोक इतके त्रासलेले आहेत बिचारे, इतके अडचणी आहेत आपल्याला, रस्ते नीट नाहीत, मारामाऱ्या होत आहेत, धार्मिक वाद आहेत, अनेक प्रकारचे कार्यक्रम आहेत. त्याच्यात परत पिक्चरमध्ये जाऊन टेन्शन दिलं ना त्यांना राग येतो लोकांना, त्यांना वाटतं की इथं मजा मजा दाखवा आम्हाला.
हां,
पण एकदम असंच नाही की असंच होतं, पण जे सैराटचा दुसरा भाग आहे तो जरा त्या अर्थानं डोक्याला त्रास करणार आहे की त्यांचं जे जे काही जगणं होतं ते. तर मला वाटतं लोकांना मजा येते की आर्ची ज्या पद्धतीने बोलते, अशी एक पोरगी आहे की जी बिंदास येऊन बोलते, हे हे थोडंसं कदाचित त्यांची फॅन्टसी टाईप पण असावं. गाणी आहेत आणि ते जे त्यांना आत्तापर्यंत ज्या खाद्यावरती ते पोचलेत ते ते करून बघून जात असतील. पण मला हे खूप फार हे महत्वाचं वाटत नाही की ते गेले आणि रिपीट रिपीट त्यांनी बघितला आणि अनेक लोकांना त्रास पण होत असेल की त्यांना दोघांना मरताना बघून. असे काही लोक, म्हणजे मला आठवते की उद्धव साहेब उद्धव साहेब ठाकरे, आम्ही त्यांना जेव्हा भेटलो तर ते मला म्हणाले की मी शेवट नाही बघणार तुझ्या फिल्मचा. आणि मला वाटलं की एवढा कणखर माणूस असा, ते खूप हळवेपणाने ते मला सांगत होते की मी ते बघणार नाही, मी कुठं थांबायचंय मी विचारून घेतलंय आणि मी ते ते नाही बघणार. तर मला वाटलं की हा त्रास आहे, हे जे असं दुःखदायक असं जे वास्तव आहे ते खरं तर कुणीच बघू नये आणि ते वास्तवातही घडू नये, ते वाचायला मिळू नये पेपरमधून, पण मिळतं म्हणून लोक उठून जात असतील की त्यांना ते आवडत नाहीये, पण त्यांना नीट कळत नाहीये की ह्याची उपाययोजना काय आहे, म्हणून ते झिंगाट बघूनच खुश होतात.
अगदी.
ते ज्याला नाकारतायत ऍक्च्युली ते वास्तवात पण नाकारायला पाहिजे, हे कदाचित हळूहळू कधी कधीतरी आपल्याला कळेल. इतक्या म्हणजे मला वाटतं की इतक्या लोकांनी काम केलं याच्यावर, म्हणजे छत्रपती शिवाजीपासून, जिजाऊंपासून, शाहू महाराज असतील, फुले असतील, बाबासाहेब असतील, अनेक लोकांनी ही परंपरा जपली, इतकं काम केलंय, इतकं सांगितलंय तुकडोजी महाराजांपासून सगळ्या लोकांनी, संत तुकारामांपासून, पण लोक बदलत नाहीत. मग सैराटनं बदलावं असं मी काय हट्ट धरणार नाही लगेच, आणि सैराट काय तितका थोर कार्यक्रम पण नाही, पण मला वाटतं की तो त्रास नक्कीच लोकांना होत असावा. जसं उद्धव साहेबांचं उदाहरण सांगितलं, माझ्या अनेक मित्रांचं सांगितलं की ते बघत त्यांनी बघितलंच नाही, तर मला वाटतं हरकत नाही, ती एक त्यांची रिॲक्शनच आहे की नाही बघायचं मला, हे जे वास्तव आहे हे मला नाही बघायचं. पण ते खरं वास्तवात उतरून त्यांनी असंही म्हणावं रोजच्या जगण्यात की मला हे खरंच नाही बघायचं, मला कोणाला मारायचं नाही, त्यावेळेस भारी वाटेल.
नाही, जसं मी त्या दोन हाफ बद्दल बोलतोय ना, मेकिंग आणि रायटिंग मध्ये पण हा एक जरा म्हणजे हा जाणीवपूर्वक केलेला प्रयोग वाटतो की तो पहिला पार्ट आहे हा एक रंगीत आहे, म्हणजे एक रोम कॉम ज्याला म्हणू आपण, एक रोमॅन्टिक कॉमेडी छान, म्हणजे फील गुड सगळा सिनेमा आहे. आणि मग जी नायिका मोटरसायकलवरनं आली, मी फार बहरलं बघून तिला, आणि नंतर तुम्ही विचारेल तुम्ही इतकं रिअलिस्टिक की तिच्या हातात तुम्ही टरमाळच देऊन पाठवलं तिला, तर हा धक्का सहन झाला नाही का सेकंड हाफमध्ये लोकांना?
आपल्याला काय सवय लागली चित्रपट बघताना, तुम्ही खूप चांगलं ते उदाहरण दिलं की टरमाळ हातात असणं.
हो.
आपले ऍक्टर खातात आणि हे कार्यक्रम टरमाळ्याचे करतात का नाही असंच मला वाटायचं. खाताना दिसतच नाहीत, काय कमवतात ते कळत नाही. चित्रपटात हे गणितच नसतं. हिरो गरीब झोपडपट्टीतला असतो आणि कपडे त्याचे सगळे भारी ब्रँडचे असतात. तर हे सगळं लॉजिक मला वाटतं की चुकीचं होतं. मला तुम्ही जे म्हणताय ते पटत नाही की दोन वेगवेगळा विचार केलाय, पहिला हाफचा आणि दुसरा हाफचा, हे सगळे असे बोलतात, मला जरा गंमत वाटते. जगण्यात पण मी मागं पण उदाहरण दिलं तर परत एकदा उदाहरण देतो की आता आपण कुठेतरी बालगंधर्वाच्या बाहेर डीजे लावलाय आणि झिंगाट लावलाय आणि मी नाचतोय आणि अचानक एका गाडीने ठोकलं तर दवाखान्यात डायरेक्ट सलाईनवर मी दिसणार ना, तिथं पण झिंगाटच मी दवाखान्यात, आता मूड नाही बदलायचं बरं का, असं नाही होणार ना. डायरेक्ट सगळे चिंतेत, तुम्ही सगळे टेन्शनमध्ये, असंच होणार ना. तर जगणंच असं बदलतं. तुम्ही पिक्चरला कसं काय म्हणता हा बदलला नाही, नागराजने ठरवून केलं. अरे ते पळाले ना आता, आता गावाच्या बाहेर गेल्यावर त्यांना संघर्षाला सामोरं जायला लागेल का नाही? तिथं पण झिंगाट उडतंय बोंगाट हैदराबादच्या रस्त्यावर. मला कळत नाही लोक ज्यांना आवडलाय ना चित्रपट त्यांना हे गणित कळतं, हे समीक्षकांना कळत नाही. समीक्षक नेहमी पट्ट्या घेऊन असतात आणि त्यांनी ते नेहमी सगळ्यांनी असंच बघितलं, सगळ्या समीक्षकांनी, की पहिला हाफ वेगळा आहे, नागराजनं दुसरा हाफ वेगळा आहे. आमचा इंटरव्हल सुद्धा असा काय ठरलेला नव्हता. इंटरव्हल इथं करूयात म्हणून आम्ही तिथं केला, अन्यथा चित्रपट एक सलग आहे, जगणं एक सलग आहे. जगण्याच्या वेगात जे काही घडतं त्याची प्रतिक्रिया म्हणून माणसं जशी वागतात तशी वागलेली आहेत आणि ती स्वाभाविक आहेत, ती काय असं वियर्ड वागलेली नाहीत. त्यामुळे मला असं वाटत नाही, ती सहज स्वाभाविक आणि जसं घडावं तसंच आहे.